Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज माझे 50 हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. मी जरा वेळापूर्वी कम्युनिटी पोस्ट पण केली होती. मला बऱ्याच कमेंट ज्या आहेत त्या रिसीव्ह झाल्या. फक्त शुभेच्छाच नाही तर मला भरपूर ब्लेसिंग्स पण मिळत आहेत आणि त्यासाठी मी स्वतःला खूप जास्त जे आहे ते लकी समजते. आजच्याच दिवशी माझे 50 हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला पाहिजे असं मागच्या 2 दिवसापासून बाप्पालाच विनवणं चालू होता की बाबा, जरा हळूहळू सबस्क्रायबर वाढू दे, जेणेकरून आजच्याच दिवशी जे आहे ते सबस्क्रायबर कंप्लीट होतील माझे आणि मला नेहमी लक्षात राहील आयुष्यभरासाठी की माझे 50 हजार सबस्क्रायबर जे आहे ते गणेश चतुर्थीच्या दिवशी 2025 मध्ये कंप्लीट झालेले होते. सो असं छोटासा थॉट प्रोसेस होता. आनंद असतो आपल्याला की कुठल्या तरी एखाद्या तिथीच्या दिवशी काहीतरी छान गोष्ट घडावी आणि त्यासाठी मी बाप्पालाच प्रयत्न माझे हे चालले होते की जरा ग्रोथ जी आहे ती स्लो जाऊ दे बाबा 2 दिवस आणि त्याने ऐकलं देखील. सो मला बरेच जे आहेत त्या इतक्या छान छान शुभेच्छा मिळालेल्या आहेत की मी मी शब्दात एक्सप्लेन नाही करू शकत. मी या बाबतीमध्ये खरंच खूप जास्त ब्लेस्ड फील करते की मला इतके छान छान लोक मिळालेले आहेत. तुमच्या कमेंट्स थ्रू मला इतकं मोटिवेशन मिळतं. मला बऱ्याच वेळा जे आहे म्हणजे असं मला कमेंट्स थ्रू सांगितलं जातं की तुला काम करताना बघून आम्हाला मोटिवेशन मिळतं, पण खरं सांगायचं म्हटलं तर तुमच्या कमेंट्स रीड करून मला इतकं मोटिवेशन मिळतं की मला काम करायला नवीन उत्साह मिळून जातो आणि मी एक फटक्यात जो आहे तो फ्रेश स्टार्ट जो आहे तो लगेच करते आणि कामाला लागते. मला अजून पण आठवत आहे की मी जेव्हा माझं युट्यूबची जर्नी स्टार्ट केली होती तर ती जर्नी स्टार्ट करताना मला असं कधी वाटलं नव्हतं की म्हणजे तो आकडा जो आहे ना की किती मला काय पाहिजे आहे युट्यूबमधून. मला दोनच गोष्टीचे माझं तेव्हा एक थॉट प्रोसेस होती फक्त की माझा टाइम खूप टाइमपास म्हणून जात होता की तो थोडा प्रोडक्टिव्ह जावा, मी थोडी बिझी राहावी आणि दुसरी गोष्ट की मला दिवसाचे 20-25 रुपये जरी मिळाले ना तरी चालेल, म्हणजे मी आठवड्यामध्ये दोन चार प्लांट जे आहे ते विकत घेऊ शकते. इतक्या छोट्याशा थॉट प्रोसेसने मी हे युट्यूब स्टार्ट केलं होतं आणि बऱ्यापैकी बऱ्याच वेळा मी तुम्हाला ही जर्नी शेअर केली तुमच्यासोबत. बऱ्यापैकी एडिटिंगची नॉलेज असल्यामुळे मला थोडं इझी झालं आहे, कारण मी जेव्हा एडिटिंग शिकली तेव्हा मी भरपूर स्ट्रगल केलाय, पण ते आता मला थोडं कामी आलं. आता जवळजवळ म्हणजे 2 वर्ष तर पूर्ण झाले आणि अडीच वर्ष पण होतील आता. सो अडीच वर्षापासून मी युट्यूब करते. बऱ्यापैकी छान एक्सपिरियन्स आला आणि एक्सपिरियन्समधून जर काही सांगायचं म्हणलं तर मला तुमच्यासारखी लोक मिळालेली आहेत. मी खरंच खूप स्वतःला जे आहे ती इतकी ब्लेस फील करते आणि तुमच्या मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केलं म्हणून माझे एवढे जे आहेत ते सबस्क्रायबर झाले. सो सगळ्यांचे खूप मनापासून आभार. असेच नेहमी सोबत राहा आणि मला ग्रो होताना बघून जेव्हा मला कमेंट्स थ्रू कळते की लोकांना एवढा आनंद होतो, मला आश्चर्य वाटतं ह्या गोष्टीचं. जगातल्या कुठल्या तरी कोपऱ्यापासून एखादी बाई आपल्यासाठी म्हणजे कोणी कोणासाठी काय एवढं सांगावं की बाप्पा ब्लेस्ड you, लवकरच तुला जे आहे ते सिल्वर बटन मिळू दे, का म्हणावं कोणी ज्याला आपण ओळखत नाही, ज्याला आपण कधी भेटलेलो नाही? यासाठी मला असं वाटतं की पैसे कमवण्यासाठी मेहनत लागते, पण हे सगळ्या ब्लेसिंग्स मिळण्यासाठी लक लागतं आणि ते माझ्याकडे आहे. तुमच्यासारखे लोक आहेत. ह्या युट्यूबच्या पूर्ण याच्यामधून छोटे मोठे पैसे मी कमवलेले आहेत. माझ्या एक्सपेक्टेशनपेक्षा मी जास्त कमवलेले आहेत खरं सांगायचं तर. पण ज्या दोन चार गोष्टी कमवल्या आहेत ना त्या माझ्यासाठी जास्त मौल्यवान आहेत. एक म्हणजे की मला असे लोक मिळालेले आहेत तुमच्या थ्रू जे मला नेहमी मोटिवेट करतात. जसं काही छोटं मोठं चूक असेल, काय असेल, सगळं समजून घेत. दुसरी गोष्ट मला ही मिळालेली आहे की माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, म्हणजे मला नाही वाटत त्यांनी कधी विचार केला असेल की त्यांची मुलगी असं काहीतरी स्टार्ट करेल ज्यामधून ती इन्कम पण करेल लोकांच्या तिला एवढ्या छान छान कमेंट्स रिसीव्ह होतील, कुठेतरी गेल्यानंतर तिला लोक ओळखतील, हे करते ते खूपच छान करते. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो किंवा आपल्याला म्हणजे आपण जेव्हा मी त्यांना सांगते, तर ते फोनवर म्हणा किंवा व्हिडिओ कॉलवर म्हणा किंवा प्रत्यक्षात भेटून म्हणा, त्यांचा जो ते प्राऊड फिलिंग असते ना त्यांच्या चेहऱ्यावर, मला असं वाटतं की ती मला मिळाली आहे तर मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट जी आहे ती मला मिळाली. याच्यापेक्षा जास्त अजून दुसरं काही मिळू शकत नाही. पैसा येतो, पैसा जातो, पण जेव्हा आपण चांगली लोकं आपल्यासोबत असतात, त्यांच्या ब्लेसिंग्स आपल्यासोबत असतात, आपल्या लोकांच्या चेहऱ्यावर जेव्हा आपल्या कामाची ती प्राऊड फिलिंग त्यांच्या चेहऱ्यावर असते ना, मला असं वाटतं की ती खूप जास्त मौल्यवान आहे. आम्ही खूप मिडल क्लास फॅमिलीमधून आहोत. अजूनही माझ्या आईवडिलांचा खूप जास्त स्ट्रगल चालला आहे. अजूनही ते असं म्हणायला म्हणजे बऱ्याच वेळा सांगते तुम्हाला की एक एक रुपयासाठी जे आहे त्यांचा स्ट्रगल चाललेला असतो. पण तरी पण जेव्हा ते बघतात की नाही, आपली पोरगी कमवते, छान तिला लोक ओळखायला लागले, ॲज अ सेलिब्रिटी सारखं तिला पण ट्रीट केलं जातं कधीतरी, ते खूप म्हणजे ते इमोशनल पण आहेत, <laughs> जसं मी आता इमोशनल झाली आहे. पण खरंच ते जे आहे ना, म्हणजे असं वाटतं की ते खूप जास्त जे आहे ते महत्वाचं आहे आणि ते मला कंटिन्यू जे आहे ते टिकवून ठेवायचं आहे. बाकी माझी पिया मला इतकी सपोर्टिव्ह आहे, ती बऱ्यापैकी मला सपोर्ट करत असते. पियाच्या पप्पांच्या बाबतीत पण म्हणजे त्यांचा खूप सपोर्ट आहे मला. मला व्हिडिओच्या बाबतीमध्ये तर नाही, त्यांना एवढं जास्त समजत नाही त्याचं, पण त्यांचं असं असतं की कुठेही काही कमी जास्त झालं ते कधी मला बोलत नाही, कारण त्यांनाही समजते की नाही, हिचंही जे आहे ते प्रयत्न चालले, सो आपण सपोर्ट केल्याशिवाय हे एकतर हे इथे स्टॉप होईल ना, त्याच्या पुढे जाणार नाही असं त्यांना वाटत असतं. सो ते पण नेहमी जे आहे ते खूप मला सपोर्ट करतात. तुमच्यासारखे लोक आहेत की माझा काही एक्सपिरियन्स शेअर केला तर तुमच्याकडून जे आहे ते मला बऱ्यापैकी तुमचीही थॉट प्रोसेस काय आहे यामागची किंवा सजेशन्स आहेत हे मला मिळत असतात आणि मी नेहमी ते ॲब्झॉर्ब करण्याचा प्रयत्न करते की मी याच्यापेक्षा बेटर करू शकते किंवा जे मी करते ते चुकत असेल आणि ते अगदी म्हणजे प्रूव्हन असेल की असं नाही केलं पाहिजे, तर मी नेहमी ते तुमचंही ऐकण्याचा प्रयत्न करते. बाकी मी कधी हा पण विचार केलेला नव्हता, खरं सांगायचं म्हटलं तर, कधी मी कुठल्या युट्यूबरला भेटेल म्हणून की मी एवढी ग्रो करेल की मी एखाद्या युट्यूबरला भेटेल. मला भक्तीने स्वतःहून DM केला होता आणि मी खरं सांगते तेव्हा मला असं वाटलं होतं की का केला असेल हिने, मला हिचे भरपूर सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स एवढे जास्त आहे, कशासाठी? आणि मी तिचे व्हिडिओ कंटिन्युअस बघायची आणि अजून बऱ्याच युट्यूबरचे मी व्हिडिओ जे आहे आपल्याला वेळ मिळाला की आपण स्पीडमध्ये का असेल ना आपण बघतो, कारण आपल्याला सवय झालेली असते की काय झालं असेल आधीच्या म्हणजे हिच्या आजचा दिवस कसा गेला असेल, काय हिने नवीन केलं असेल, तर ती क्युरियोसिटी आपल्याला असते. सो ज्यांना आपण आधीपासून फॉलो करतो आपण त्यांना कुठे ना कुठे वेळ काढून आपण बघतो. सो मी त्यांना सगळ्यांना बघायची आणि जेव्हा तिने मला स्वतःहून DM केला, मला तर असं झालं होतं की म्हणजे मी एवढी आनंदात पण होती आणि आश्चर्य पण होतं माझं की का केला असेल म्हणून. पण खरंच ती एवढी सपोर्टिव्ह आहे, म्हणजे माझ्याकडून तिच्यासाठी काही सपोर्ट नाही, मी तिला एका रुपयाचा सुद्धा फायदा करून दिलेला नाही, पण ती नेहमी माझ्यासाठी काही ना काही जे आहे ते करत असते. काही विचारलं तर अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित समजवून सांगते आणि तिच्यामुळेच मी भेटली तनयाला आणि तनयाच्या घरी मी जेव्हा गेली होती ना, महत्वाचं तिच्याशी एक शब्द पण बोललेली नव्हती त्याच्या आधी, जाण्याच्या आधी. आणि त्या दिवशी पण काही एवढं जास्त बोलणं झालं नव्हतं, त्यांचीच खूप बडबड चालली होती, मी फक्त ऐकत होती त्यांचं सगळं. पण तिकडून आल्यानंतर काही कामानिमित्त आमचं एक दोन वेळा बोलणं झालं आणि आता आमचं छान बोलणं होतं. ती पण खूप छान आहे, म्हणजे मी तिला अजून काही हेल्प केली नाही, तिच्या बाबतीत पण सेम अगदी मी तिला काहीच हेल्प केली नाही, पण ती नेहमी मला हेल्प करते की तू असं नको करू, हे कर म्हणून. दोघंही जण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि बाकी दोघांशी एवढं जास्त नाही माझं, पण ग्रुप वगैरेवर आमचं बोलणं झालंय आणि त्यांच्यासोबत पण फ्युचरमध्ये नेहमीच म्हणजे नक्कीच जे आहे ते बोलणं होईल माझं. तर या पूर्ण युट्यूबच्या जर्नीमध्ये माझ्यामध्ये बरेच चेंजेस झालेत आणि हे तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून आताच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ शकता. आणि हेच फक्त फक्त दिसण्याच्या बाबतीमध्ये नाही, मी मेंटली पण खूप जास्त चेंज झालेली आहे. एक जो सेल्फ कॉन्फिडन्स असतो तो माझ्यामध्ये बऱ्यापैकी वाढलेला आहे. बऱ्याच गोष्टी अशा होत्या ज्या करण्यासाठी मी भीत होती, आता मी अगदी बिनधास्तपणे येऊन करते. कॅमेरासोबत येऊन बोलायला मला किती भीती वाटायची. आणि माझा पहिला व्लॉग तुम्ही बघितला असेल ना, काहीतरी आपण एक पहिला व्लॉग मी माझा लावेल आणि मला तेव्हा काय माझी थॉट प्रोसेस होती ना, असा मी एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्ही जर ऐकणार ना एवढे हसणार आहे तुम्ही, म्हणजे माझं असं कसं काय मी करू शकते म्हणून. आणि मी तेव्हा माझा फेस सुद्धा दाखवलेला नाही पूर्ण फर्स्ट व्लॉगमध्ये. आणि आता जे आहे ते मी अगदी कॅमेरासमोर येऊन तुमच्यासोबत एवढी पटपट पटपट बोलत असते. मला बऱ्यापैकी असे कमेंट येतात की तुझं बोलणं खूप फास्ट असतं, तू खूप बोलते, खूप बडबड करते, पण तुझं बोलणं आम्हाला खूप जास्त आवडतं. सो असं पण छोट्या मोठ्या कधी कधी वाटतं आपल्याला की अरे आपण जास्त बोलतोय का, पण जेव्हा अशा कमेंट रिसीव्ह होतात ना तेव्हा वाटते की आपण जे करतोय ते सगळं बरोबर करतोय, त्यामुळे चालू देऊया, जसा फ्लो जातोय त्या फ्लो सोबत वाहून जाऊयात फक्त. आणि मी जे काही करत असते, मी म्हणजे जनरली फक्त सकाळी उठते, पियाचा टिफिन पॅक करते, तिची धावपळ असते दिवसभराची जी काही रुटीन असते, रात्री माझं स्वच्छ झालेलं स्वयंपाकघर मी तुम्हाला दाखवते. आणि नेहमीप्रमाणे बऱ्याच व्हिडिओची एंडिंग माझी असते की मी बाल्कनीमध्ये जाते, झाडांना बघते आणि बाय करते, व्हिडिओ संपवून देते. तरी पण तुम्ही त्या व्हिडिओला एवढं अप्रिशिएट करतात, एवढं प्रेम देतात, या सगळ्यांमधून मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. बऱ्याच कमेंटमधून जे आहे हे असं समजतं की तुला काम करताना बघून आम्हाला मोटिवेशन मिळतं, पण खरं तर तुमच्या अशा कमेंट रीड करून मलाच एवढं मोटिवेशन मिळतं की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. आज बाप्पा येणार आहेत आणि भरपूर धावपळ चालली होती, पण तरी पण म्हटले ह्या सगळ्या फिलिंग ज्या आहेत त्या आताच ज्या आहेत त्या स्टोअर करून ठेवल्या पाहिजे. कारण एखादी वस्तू आपल्याला जेव्हा मिळते ना त्याची ती जी भावना असते ना ती नंतर 2 दिवसानंतर तेवढी भावना किंवा तो जो उत्साह असतो ना तो येत नाही आपल्या तोंडून. म्हटलं एवढी क्लिप जी आहे ती आपण स्टोअर करून ठेवूया. बाकी छोटं मोठं Celebration आम्ही करूच, आता सध्या तर काही प्लॅन नाही, पण 1-2 दिवसानंतर करूयात. बाकी आता बाप्पा येणार आहेत तर त्याची सगळी तयारी चाललेली आहे. त्या धावपळीमधून मला तुमच्यासोबत बोलायचं होतं आणि असं असतं की आताच जे आभार आपल्याला व्यक्त करायचे ते सगळे करून घेऊया. आणि खरंच खूप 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 thank you तुमच्या सगळ्यांचं. माझा आकडा तर काही अजून फिक्स नाही, पण जायचंय आपल्याला. ज्या ज्या लोकांनी मला ब्लेसिंग दिली आहेत नाही की लवकरच 100K झाले पाहिजे आणि सिल्वर बटन तुला मिळालं पाहिजे, मी त्या लोकांसाठी मेहनत करायला भरपूर तयार आहे. भरपूर नवीन नवीन कॉन्टेंट मी शोधून घेऊन येईल, छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते सिल्वर बटन मी लवकरात लवकर जे आहे ते घेऊन तुमच्यासोबत शेअर करते. मला नक्कीच माहिती आहे की ज्यांनी मला कमेंट केली त्यांना सुद्धा आणि ज्यांनी मला विश केलंय, ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांना सगळ्यांना सुद्धा खूप जास्त आनंद होणार आहे माझ्या हातात सिल्वर बटन भेटून.
सो चला, त्यासाठी भरपूर स्ट्रगल करायचं आहे. ती जर्नी कदाचित खूप जास्त मोठी होणार आहे, कारण 50,000पर्यंत पोहोचायला मला जवळजवळ 2-2.25 वर्ष लागले. सो अजून 50,000 आता एवढे वेळ लागणार नाही, आपण लवकर करूयात. त्यासाठी अजून काहीतरी छान छान विचार करावे लागतील, पण ठीक आहे, जे आहे त्यामध्ये मी भरपूर हॅपी आहे. मला माझ्यापेक्षा कमी वयाने लोक मिळाले, माझ्या बरोबरीचे लोक मिळाले. मला एक कमेंट नेहमी येत असते बघा, एक दोन काकू आहेत जे मला कमेंट करतात, त्यांच्यामधून मला त्यांचं एकाचं नाव माहिती नाही, पण ते बघा जय श्रीराम सगळी मराठीमध्ये त्यांची कमेंट असते. स्टार्टिंगला ते नेहमी जय श्रीराम बोलतात आणि आतापर्यंत 2 ते 3 वेळा त्यांनी त्यांचं वय जे आहे ते मला सांगितलंय की ते 64 वर्षाचे आहेत म्हणून, 64च I think, तर ते एवढ्या वयाचे आहेत म्हणून. आणि ते प्रत्येक व्हिडिओला मला छान जय श्रीराम म्हणतात आणि पुढे काहीतरी छान मला कॉम्प्लिमेंट देत असतात, जे पूर्ण व्हिडिओ बघून कुठला तरी एक पॉईंट उचलून जे आहेत ते बोलतात. म्हणजे तेच नाही, अजून बाकीचेही आहेत, पण म्हणजे असं असतं ना आपल्याला की आपल्यापेक्षा एवढ्या मोठ्या वयाने अगदी वयस्कर झालेले आहेत तरी पण आपली जी आहे ती स्तुती करता, यापेक्षा आपल्याला अजून जास्त कायच पाहिजे नाही का. सो चला, मी तरी माझ्या एवढ्या सबस्क्रायबरमुळे खूप जास्त आनंदी आहे आणि मला माहिती आहे तुमच्या ब्लेसिंग्समधून, तुमच्या कमेंट्समधून मला ते रिसीव्ह झालेलं आहे की तुम्ही पण खूप जास्त आनंदी आहात. सो हा प्रवास जो आहे तो असाच आपण चालू ठेवूया. काही गोष्टी मी तुम्हाला शिकवते आणि बऱ्याच गोष्टी तुम्ही मला शिकवा की काय कसं अजून पुढे कसं करायचं आहे. बाकी जे जसं चाललंय त्यापेक्षा चांगलं करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सो चला, आता ज्या दिवशी Celebration करणार आहोत त्या दिवशीच आपण भेटूया.
आज आहे शुक्रवार आणि आजच्या दिवशी आम्ही असं ठरवलं की चला बाहेर जाऊन मस्त जे आहे जेवण करून येऊया, कारण पियाला ना एक दिवस एक्स्ट्राची सुट्टी होती. स्कूलवाल्यांनी का तिला सुट्टी दिली होती माहीत नाही. त्या दिवसाचा फायदा उचलून जे आहे ते म्हटलं मस्त पार्टी करूयात आपण. तर इथे आमचं तयार होणं जे आहे ते चाललेलं आहे आणि माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड मात्र पिया आहे, कारण तिचं असं होतं की पिया मम्मीमध्ये पिया हे फर्स्टला येतं म्हणून हे माझंच आहे. आणि बऱ्यापैकी कुठेही मॉलमध्ये गेलं, कुठेही पब्लिक प्लेसमध्ये गेलं तर माझ्यापेक्षा आधी ना म्हणजे पियाला बघतात आणि मग ते मला बघतात की हो ही पियाची मम्मी आहे म्हणून असं ओळखलं जातं. आणि ते एक्सप्लेन पण करतात की आम्ही पियाला बघितलं आणि म्हणून जे आहे आम्ही तुम्हाला ओळखलं म्हणून. सो तिला तो कॉन्फिडन्स आहे की लोकं मला ओळखतात म्हणून माझ्या मम्मालाही ओळखतात असं. सो तिची तयारी एकदम अशी एकदम डिटेलिंगमध्ये चालली आहे. आज तिने स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती मला की आज मला कशालाच नाही म्हणायचं नाही, मी माझ्या हाताने सगळा मेकअप करणार आहे, मी लिपस्टिक पण जी आहे ती मी लावणार आहे आणि तू मला अजिबात हेल्प करायची नाही त्यामध्ये. मस्त कॉम्पॅक्ट लावलं तिने आधी आणि खूप ॲक्टिंग करून लावत होती, जशी काही एखादी मेकअपवाली आर्टिस्ट असते ना त्या पद्धतीने तिचं लावणं चालू होतं. आणि लिपस्टिक लावताना तिची बडबड अशी चालली होती, ती मला शिकवत होती की कशा पद्धतीने लिपस्टिक लावायची, तिला स्मच कशी करायची. मी हे सगळं तुम्हाला दाखवणार होती पण तो पार्ट खूप मोठा होता, म्हटलं व्हिडिओ खूप लॉंग झाला असता म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हर देऊया. आणि मी थोडं फास्टमध्ये तिचं जे आहे हे सगळं करणं दाखवते. आणि ती लिपस्टिक पण आता 2-3 आहेत माझ्याकडे, त्यामुळे ती चूज करते की मला ही पाहिजे ती पाहिजे, असं मी तिला लावू देत नाही. असं काहीतरी स्पेशल असलं तर मग लावते. आणि तिचं असं आहे, तिला कधी लिपस्टिक लावायला आवडते आणि मग 2-4 महिने तिला खूप रिक्वेस्ट जरी केली ना, काही फंक्शन असलं तरी पण ती लावत नाही. तो तिचा असा मूड असतो हा, त्यामुळे मला माहिती आहे ती आता हौसेने लावते तर काही दिवस ती मला लावू पण देणार नाही. आणि लहान मुलांसाठी शक्य तेवढे कॉस्मेटिक प्रोडक्ट जे आहे ते यूज करायला नको हवे. मी ह्या ड्रेसची लिंक जी आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, अदरवाईज मी तुम्हाला प्रोडक्ट जे आहे ते टॅग करून देते. खूप छान ड्रेस आहे, मस्त ब्लॅक आणि व्हाईट कलरमध्ये.
मिंत्राचा हॉल व्हिडिओ केला होता बघा मी, त्यामध्ये शेअर केलेला होता. त्यातला मी हा पण एक ठेवला होता आणि काही दिवसांपूर्वी मी त्याला अल्टर पण करून घेतला होता. गावी गेली तेव्हा तर काही घालून झालंच नव्हतं माझं. फायनली ते अल्टर केलेलं आता मला कामात आलं आणि आता लगेच म्हटलं चला नवीन आहे तर आजच्या छान अशा दिवशी जे आहे याला घालून जाऊयात आपण. आणि मस्त आम्ही दोघंही तयार झालेलो आहोत. पियाचा हा ऑल टाईम फेवरेट ड्रेस झालेला आहे, म्हणजे काढला ना की ती 2-4दा कंटिन्यू घालतेच त्याला. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथे जेवण करण्यासाठी. तर म्हणजे केक वगैरे असा आम्ही काही प्लॅन केला नाही, कारण काय होतं की आता दुपारचं जेवण आम्हाला करायचं होतं, तर केक वगैरे आणला आणि आपण तो कट करून मग थोडा खाणं होतंच आपलं आणि मग त्यानंतर जेवण जे आहे ते जात नाही. सो म्हणजे आमचा प्लॅन चालला होता की केक करायचा की पहिले काय असं, पण जेव्हा आम्ही इथे मेनू कार्ड वगैरे बघत होतो, म्हटलं 2-4 भाज्या अशा ऑर्डर करण्यापेक्षा मस्त एखादी थाळीच मागवायची आणि जेणेकरून आपल्यालाही व्हरायटी आहे ती मिळेल. आणि मग त्यामुळे तो केकचा प्लॅन जो आम्ही कॅन्सलच केला होता तो बरंच झालं, कारण थाळीमध्ये खूप जास्तीच्या क्वांटिटी येतात आणि मग तेवढंच जे आहे ते आपल्याकडून संपतच नाही. गेल्या काही दिवसापूर्वी माझा मोठा भाऊ आला होता ना, त्याची वॉच आमच्याकडे राहून गेली होती, तर मी ती आता आणली होती, कारण ते दोघं पण आले आहेत, लहान भाऊ, म्हणजे माझे दोघंही भाऊ आणि वहिनी, असं आम्ही जे आहे ते Celebration करायचं ठरवलं. सो आम्ही म्हणजे जसं मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते की मिडल क्लास लोकं असले की ते बाहेर जाऊन हॉटेलमधला मेनू चेक करताना खूप वेळा विचार करतात की आपल्या बजेटमध्ये अशी कुठली डिश आहे किंवा एकाच भाजीत जर ॲडजस्ट झालं तर बरं होईल. आम्ही त्यातलेच आहोत. सो ते पण असं थोडं म्हणजे त्यांनाही वाटत होतं की अरे आपण आज जे आहे ते महागडं थोडं जेवण करणार आहोत अशातलं. आणि पिया तर एक्सायटेड होतीच खूप जास्त. तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तुम्ही तो बघू शकतात, म्हणजे माझ्या चेहऱ्यावरच्या आनंदापेक्षा तिच्या चेहऱ्यावर जास्त आनंद आहे की आपण हे Celebration करतोय. तिला हे म्हणजे 50,000 सबस्क्रायबर इतकं काही कळत नाही, पण तिला माहिती आहे की सिल्वर बटन मिळतं, गोल्डन बटन मिळतं, हे सगळं तिला खूप असं डिटेलमध्ये माहिती आहे. त्यामुळे तिला असं वाटतं की आता कधीतरी आपल्या घरी ते सिल्वर बटन पण येईल. आणि ती म्हणते मम्मा तर आपण याला ना माझ्या रूममध्येच लावायचं, म्हणजे एक बेडरूम आहे ती त्याला स्वतःचा रूम म्हणते. आणि तिला आम्ही प्रॉमिस केलं आहे की ह्या म्हणजे इयर एंडपर्यंत तिचा रूम जो आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता माहीत नाही तो कधी होईल, पण सिल्वर बटन जे आहे ते या इयर एंडपर्यंत जे आहे ते मिळालं पाहिजे, जेणेकरून तिच्या रूममध्ये तिचं लावण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. तर मस्त अशी व्हेज थाळी मागवलेली आहे. आम्ही व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे प्रत्येक वेळा Celebration करताना आमचं व्हेजच असतं सगळं. चला आम्ही आता इथे मस्त एन्जॉय करतो. हे महागडं जेवण मी पेलू शकते एवढी मी जी म्हणजे सामर्थ्य माझ्यामुळे आलं आहे, हे सगळं तुमच्यामुळे आहे. ही सगळं जेवण जे होतं ना ते माझ्याकडून होतं आणि मीच डिसाईड केलं होतं की इथे इथे जायचं आणि आपण काय सगळं जे आहे ते ऑर्डर करणार आहोत असं म्हणून. एक नॉर्मल अशा महिलेसाठी हे सगळ्या खूप मोठ्या गोष्टी असतात आणि तुम्हीही माझ्यासारखे असाल तर समजून घेणार. आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं होतं, पण माझा स्लो मोशनमधला भाऊ नेहमी याला जेवायला खूप वेळ लागतो. सगळे फक्त त्याच्यासाठीच तिथे थांबलेलो होतो. अक्षरशः जे वेटर लोकं असतात ते पण टेबल क्लीन करण्यासाठी असे पुढे येऊन थांबलेले होते, पण त्याला काहीही फरक पडत नव्हता. तो त्याचा निवांत मस्त एन्जॉय करत होता जेवणाला. शेवटी त्याच्यासाठी थांबणं बनतं की भाऊ आहे म्हणून नाही, पण माझ्यासाठी खूप त्याने सपोर्ट केला आहे, मला भरपूर हेल्प केली आहे. इथपर्यंत तो व्हिडिओ बघेल की नाही शेवटपर्यंत माहीत नाही, पण खरंच त्याचे खूप मनापासून आभार. त्याने मला भरपूर हेल्प केली. यापुढेही मी हक्काने त्याच्याकडून सगळी हेल्प जी आहे ती मागून घेऊ शकते. हे मागे जे तुम्ही म्हातारे लोकं बघताय ना, सगळे बाबा लोकं जे आहेत ना, कुणाचा तरी बर्थडे होता आणि मित्रमंडळी मिळून ते मस्त Celebration करण्यासाठी आलेले होते. सो आपणही तिथपर्यंत जे आहे ते आपलं वय गाठावं आणि आपल्या सभोवताली पण असे लोकं असावे, आपले मित्र म्हणा किंवा आपला परिवार म्हणा, की ते आपल्याला तिथपर्यंत जो आहे तो सपोर्ट करतील आणि आपलंही असं आयुष्य जे आहे ते त्यांच्यासारखं अगदी हसत खेळत निघावं. चला तर मग आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत आणि मी माझा व्हिडिओ इथे संपवते आहे. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.